लुगडी नाही तर त्याच्यात.
काय झालं? गप बस, मी पैसे नाही तर घेतलं तुझं.
ए बाबा बालू, तसं करू नको, मी जीव देईन मग.
<laughs> किती होतं पैसे?
नाही बघ मग माझे दिले मला कुणा बी असू दे लय.
अगं पण तूच ठेवती, मला काय माहित तेव्हा?
आज सारी लुगडी आज नीट घड्या घालून बघून एका बी लुगड्यात नाही.
आता तू कुठं ठेवती मला काय माहित?
मग आई ह्याच्यातलं कुठे जातो तुझं कपाट म्हणून माझं?
सारखंच हरवती पैसे तू.
होय, पैसे हरवते, पैसे हरवायला पाय येते तो एवढं ठेवून आता.
तुलाच माहिती तू कुठं ठेवले ते.
हा, मी बघत नाही, तो हात लावित नाही म्हणून.
ग बस, मी नाही घेतलं बाबा.
नाही, नाही.
कपाटातच ठेवलं असतील बघ नीट.
बघ बघ काढ दे काढून आता त्याच्यात.
आता शत
आता त्यात काढून दे.
नाही, मला नाही माहित बाबा, जा. बस शोधून.
जा का बाबा. झालं का एवढ्या एका लुगड्यान म्हातारं?
मला काय माहित आता तू कुठं ठेवले तर, नीट बघ की.
आता नाही तर जर कुठं बघायचं.
ठीक आहे, देतो नंतर शोधून.
शोधून काय देतो, नेलं म्हणून शोधून देतो म्हणतो.
मी नाही तर नेलं आज.
मग काय झालं?
मला काय माहित. <laughs> राग राग करून आदळती वई. हा.